नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री तितीक्षा तावडे हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. सरस्वती, तू अशी जवळ रहा आणि आता सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकांमधल्या अभिनेत्री तितीक्षा तावडेच्या कामाचं कौतुक झालंय. तिच्या भूमिकांचं भरभरून कौतुक झालं. मालिका विश्वाशी असलेलं तिचं नातं, इतर माध्यमांमध्ये काम करण्याची इच्छा, आव्हानात्मक गोष्टी अशा काही विषयांवर तिच्याशी झालेल्या गप्पा. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेबद्दल ती म्हणते, या मालिकेपूर्वी इतर मालिकांसाठी ऑडिशनची विचारणा झाली होती, पण यावेळी मला आधीच्या भूमिकांपेक्षा काहीतरी वेगळं करून बघायचं होतं. या मालिकेची कथा मला भावली. एका मुलीला भविष्यात घडणाऱ्या वाईट घटना दिसतात ही संकल्पनाच खूप वेगळी होती. वेगळेपण तर होतंच, पण त्यात काहीतरी आव्हानात्मक दिसल्यामुळे मी ती मालिका स्वीकारली. तितीक्षा म्हणते, मालिकेचं कथानक, कलाकारांचा अभिनय यावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. पाचशे भागांचा पल्ला गाठणं ही खरं तर मायबाप प्रेक्षकांनी दिलेली कौतुकाची थाप आहे. मालिकेचे किती भाग पूर्ण झाले यापेक्षा मालिकेतून दिला जाणारा उत्तम दर्जाचा आशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. मालिकेनं प्रेक्षकांना किती गुंतवून ठेवलं आणि किती काळ लोकांच्या लक्षात राहते हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. मालिकांमध्ये सातत्यानं प्रमुख भूमिका करायला मिळण्याबाबत ती म्हणते, हे माझं भाग्य आहे. सरस्वती, तू अशी जवळी रहा आणि आता सातव्या मुलीची सातवी मुलगी या तिन्ही मालिकांमधल्या माझ्या भूमिका पूर्णतः वेगळ्या आहेत. प्रमुख भूमिकेत काम करणं ही जबाबदारी तर असतेच, शिवाय ते आव्हानात्मकसुद्धा असतं. दररोज पंधरा सोळा तास चित्रीकरण करणं, फिटनेस ठेवणं आणि अपूर्ण झोप चेहऱ्यावर दिसू न देणं ही सगळी तारेवरची कसरत करावी लागते. एखादी सुपर नॅचरल मालिका करायला मिळणं हे खूप कमी जणांच्या वाट्याला येतं. डोहात उडी मारून माझ्या मैत्रीचा जीव वाचवण्याचा प्रसंग मालिकेत होता. तो करताना खूप मजा आली. असाच एक स्मशानात खड्डा खणत असल्याचा प्रसंग होता. ही दृश्य संपूर्ण युनिटसाठी आव्हानात्मक होती. माध्यमं आणि संधीबाबत ती म्हणते, मला चित्रपट, नाटक, वेब अशा सगळ्याच माध्यमांमध्ये काम करायचं आहे. चित्रपटासाठी विचारणा होत असते, पण त्यासाठी लागणारा पुरेसा वेळ मी आत्ता देऊ शकत नाही. मी कधी नाटकात काम केलं नाही. माझा नवरा अभिनेता सिद्धार्थ बोडकेमुळे नाटकाची प्रक्रिया जवळून बघितलेली आहे. त्यामुळे त्यामुळे मला नाटकात काम करायला नक्कीच आवडेल. त्यातही मला सिद्धार्थसोबत नाटक करायची खूप इच्छा आहे. तसंच मला पौराणिक भूमिका खूप आवडतात. द्रौपदीची भूमिका साकारण्याची माझी इच्छा आहे. रीलबाबत तितीक्षा म्हणते, रील करणं हा व्यवसायाचा भाग असेल तर ते करणं एखाद्याची गरज आहे. चांगला आशय देणं, जास्तीत जास्त व्ह्यूज असतील तर ते पैसे कमवण्याचं उत्तम माध्यम देखील आहे. मात्र आम्ही कलाकार कामातून थोडा विरंगुळा म्हणून रील करतो. त्यातच आमची मालिका वेगळ्या धाटणीची आहे, त्यामुळे वेळ मिळाल्यावर आम्ही रील करत असतो. लोकप्रिय टी व्ही अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तितीक्षा आणि खुशबू या दोघी सख्या बहिणी आहेत. तितीक्षा आणि खुशबू लहानपणापासून एकमेकींना राखी बांधतात. त्या एकमेकींना खास भेटवस्तू देखील देत असतात. तावडे भगिनींमध्ये एक प्रेमाचा सुंदर धागा आहे.
तितिक्षाने बऱ्याच मालिका आणि काही चित्रपटांमध्येही भूमिका साकारलेल्या आहेत. क्रिकेटर मिताली राजच्या आयुष्यावर आधारित शाब्बास मिठू या चित्रपटात तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तितीक्षा तावडेचा जन्म तीन जुलै एकोणीसशे नव्वद रोजी डोंबिवली येथे झालेला आहे. कलर्स मराठीवरील सरस्वती तसेच झी मराठी वाहिनीवरील असे हे कन्यादान या मालिकेमधून तिने काम केलेलं आहे. तितिक्षाचं शालेय शिक्षण चंद्रकांत पाटकर विद्यालय डोंबिवली येथून तर पदवी शिक्षण मुलुंड वाणिज्य महाविद्यालयातून पूर्ण झालेलं आहे. अभिनेत्री Khushboo Tawde हिची सख्खी बहीण असून अभिनयासोबत त्या उत्तम चित्रकार देखील आहेत. खुशबू एक मोहर अबोल, देवयानी, पारिजात, धर्मकन्या, मेरे साई, तेरे बिन, आम्ही दोघी, आई कुठे काय करते अशा काही हिंदी मराठी मालिकेत झळकलेली आहे. त्याशिवाय तारक मेहता का उल्टा चष्मा, प्यार की ये कहानी, तेरे लिए, सिंहासन बत्तीसी, तेरे बिन यासारख्या हिंदी मालिकांमध्ये देखील ती झळकली आहे.
तितिक्षा सुरेश तावडे. मला घरचे गुड्डू म्हणतात आणि बाकी माझं नाव खूप कठीण असल्याने काही म्हणत असतात मला, टी टी, टी टू, टी टी असं काही म्हणत. मी ॲक्ट्रेस नसते तर मी आता अ, एक रेस्टॉरंट ओनर असते. मी क्रिकेट खेळायचे लहानपणी, तर माझा फर्स्ट क्रश तेव्हा राहुल द्रविड होता.